Hello friends, good morning. तर अ, काल माझ्या ॲनिव्हर्सरीनिमित्त मला खूप छान छान असे गिफ्ट्स पण दिले होते माझ्या फ्रेंड्सनी, ज्यात काही बुके होते. त्यातले मी फ्लावर्स काढून त्याचा छान असा पॉट बनवला. फ्रेश फ्लावर घरात खूप छान वाटतात. आणि त्यानंतर संध्याकाळी आम्हाला जायचं होतं एका ठिकाणी, म्हणजे माझ्या सासऱ्यांचे काही फ्रेंड्स आले होते, सो त्यांना भेटायला. त्याआधी आम्ही गेलो होतो गांधीनगरमध्ये त्यांच्यासाठी काही स्वीट्स घेण्यासाठी. आणि हे आहे राधे शॉप, जिथली मिठाई खूप छान आहे आणि खूप जास्त नावाजलेली आहे इथे. तर मग आम्ही तिथून काही स्पेशल आणि काही गुजराती स्पेशल अशा मिठाई घेऊन अहमदाबादला आलो होतो, कारण अ, ते जे फ्रेंड्स आहेत माझ्या सासऱ्यांचे वगैरे, ते अहमदाबादमध्ये एका हॉटेलवर थांबलेले होते. त्यांची पूर्ण फॅमिली आलेली होती. आम्ही त्यांच्याशी भेटलो, गप्पा मारल्या. तर अ, असा आमचा आजचा दिवस छोटासा आणि सिम्पलसा झाला. आणि हे जे फ्रेंड्स होते हे हिमाचलवरनं आले होते. आणि ज्यावेळेस आपले काही फ्रेंड्स वगैरे येऊन भेटतात बाहेर असल्यानंतर, तेव्हा किती छान वाटतं. आम्ही त्यांना बऱ्याच ठिकाणी घेऊन गेलो आणि छान असं अहमदाबादच्या काही काही गोष्टी पण सांगितल्या की त्यांना उद्या शॉपिंग वगैरे करायची होती म्हणून. त्यांना भेटलो आणि मग रात्री आम्ही घरी निघालो. तर असा होता माझा आजचा व्लॉग. कसा वाटला प्लीज कमेंटमध्ये नक्की सांगा आणि प्लीज माझ्या चॅनलला सगळ्यांनी सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. Bye, thank you so much.